एका बाजूला Ojal Titans टॉस जिंकल्यानंतर बॅटिंग करण्याचा निर्णय घेतलाय. Ojal Titans टीम टॉस जिंकल्यानंतर बॅटिंग करण्याचा निर्णय घेतलाय. समोरच्या संघाला आमंत्रित केलंय प्रथमतः गोलंदाजीसाठी. चला मॅच लगेच सुरू करा प्लीज.
चला आता आपण मॅचेसकडे वळूया थोडंसं. आपण दिवसभरात खेळलेल्या खूप साऱ्या मॅचेस आहेत, त्याचे मॅन ऑफ the match बाकी आहेत, तर आपण आज इथे द्यायला चालू करूया.
चला मुख्य व्यासपीठावरती आपण मॅन ऑफ the मॅचचे किताब द्या. प्रवीण साहेब आपण अनाऊन्स करू शकता man of the match. Wakshe tours and travels अनेक स्पॉन्सर्स आहेत. King choice, Y K nice, graduate Pan Masala, Vikas electricals and services, Satyam salon, HGH survey private limited, त्यानंतर market bites, colours eyewear, Mauli washings, mister Mothi Riddhi, Antara tutorials, HG real estates असे अनेक स्पॉन्सर्स या स्पर्धेसाठी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्या सर्वांचं आयोजन कमिटीच्या माध्यमातून मनापासून आभार. आपल्या सहकार्याशिवाय ही स्पर्धा घेणं शक्य नव्हतं आणि ते आज शक्य होताना इथे पाहायला मिळतंय. पहिला बॉल सुरुवात होईल. गोलंदाजी करतोय रियांश चॅलेंजर्स. नशिबाची साथ राहिली आहे, दिवस राहिला या संघाचा. आणि पाहिलं गेलं तर गोलंदाजी मार्कवरती सोनू, तुला भरवसा आहे तुझ्या संघ मालकाचा तुझ्यावरती. Bunty on the strike. फटका सुंदर, टॅप फॉर शॉट, बॉल जाऊन पोहोचतोय अगदी सीमा पार की दोन. जरूर थोडासा वेळ घेतला जातोय, महत्वपूर्ण मॅच आहे आतापर्यंत.
दिवस तिसरा युवा चॅम्पियन लीग याचे सामनावीर आहेत पुढील प्रमाणे. विकासदा यांच्या हस्ते आपण सामनावीर देऊया. गणेश शेठ यांच्या हस्ते देऊया. गणेश शेठ यांनी इकडे यावे. अमोल पाटील CSK, Amol Patil CSK, आपण कुठे असेल तरी व्यासपीठावरती यायचंय.
चला दोन धावा धावफलकावरती. पुन्हा एकदा चांगलं क्षेत्ररक्षण.
आपला सामनावीरचा सन्मान आपण घेऊन जायचंय.
कोणाची मॅन ऑफ the match राहिले असतील तर प्लीज आपण या मुख्य व्यासपीठावरती. आपण मॅन ऑफ the match प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते आपण देत आहोत. चला
ऋतिक पवार, ऋतिक पवार आपण कुठे असेल तर स्टेजवरती यायचंय. ऋतिक पवार.
विजयजी मरगळे साहेबांच्या माध्यमातून स्पॉन्सर्ड केलेली ही ट्रॉफी आपण मुख्य व्यासपीठावरती देत आहोत.
विक्रांत गायकवाड,
फेकी चांगली आहे, फेकी चांगली आहे.
विक्रांत गायकवाड दादा या, खूप सारे द्यायचे.
रन बिटवीन विकेट चांगलं पाहायला मिळालंय. एका धावेने धावफलक पुढे, 4 धावा धावफलकावरती, 4 बॉलचा खेळ समाप्त झाला.
विक्रांत गायकवाड.
खरं तर स्क्रीनमुळे अनेकांचं सोपं काम झालं इथे.
अनिकेत कांबळे, अनिकेत कांबळे, अनिकेत कांबळे.
Pankaj Nikam, Pankaj Nikam.
Full toss ball, Full toss ball वरती फलंदाज बीट होतोय. एक एक dot ball, Dot percentage मॅचच्या बाहेर घेऊन जाईल टीम Ojal Titans टीमला.
Amol Patil.
डॉट पर्सेंटेज वाढवून चालणार नाहीये, आक्रमण करावं लागेल इथे.
अभिनव.
पुन्हा एकदा पहा, ताकदीचा वापर करण्याचा प्रयत्न होता.
अभिनव.
डॉट बॉलची सांगता पाहायला मिळते आणि षटक समाप्तीचा इशारा होईल का पंचांचा? कारण 4 धावा धावफलकावरती पाहतोय. बंटीचा विचार केला तर 5 बॉलमध्ये धावा बनवल्या 3 आणि पंकजचा विचार केला तर 1 बॉलमध्ये
प्रणय कोळी, आपण कुठे असाल तर स्टेजवरती यायचंय. प्रणय कोळी, प्रणय कोळी.
ऋतिक गोलंदाजी मार्कवरती. महत्वपूर्ण शेवटची 6 बॉल, 365 दिवस वाट पाहिली होती यासाठी, तो दिवस उजाडलाय. युवा चॅम्पियन्स लीग 2025 सत्यम बुधे असेल, राहुल बुधे, शंकर खाडगे असेल, त्यानंतर
कृपया करून एखाद्या प्लेअरचं नाव घेतलं आणि तो प्लेअर इथं उपलब्ध नसेल तर त्या टीम मधला दुसरा कप्तान किंवा ओनर इथे स्टेजवरती येऊन तो सन्मान चिन्ह घेऊन जाऊ शकतो.
विकास बुधे, त्यानंतर अनेक सारे मित्र परिवार, ऋषी पुंदे असेल, असे अनेक युवा सहकाऱ्यांच्या सहकार्यानं.
कृपया करून काही प्लेअर घरी गेले जेवणासाठी तर कृपया सहकार्य करायचे.
फटका सुंदर आहे, स्ट्रेट ड्राईव्हचा, स्ट्रेट ड्राईव्ह चांगला फटका. एका धावेने धावफलक पुढे. धावफलकावरती धावा पाहायला मिळतील त्या म्हणजेच 6. अजूनही बॉल बाकी आहे ते म्हणजे 4. एखादा बॉल तरी सीमारेषा बाहेर पाठवावा लागेल. 15 धावा जरूर धावफलकावरती लावाव्या लागतील टार्गेट सेट करायचं असेल तर. शांततेच्या काळात आता जास्त मेहनत घ्यावी लागेल प्रथम बॅटिंग करत असताना. खरं तर टीम Ojal Titans या टीमला चांगला खेळ राहिला आहे त्यांचा या स्पर्धेमध्ये. रियान चॅलेंजरचा थोडासा चांगला खेळ नव्हता, पण त्यानंतर पाहिलं तर रियान चॅलेंजरनं चांगला खेळ केला आहे. थोडासा खराब बॉल, दिशाहीन बॉल, नियम क्रमांक 21चं उल्लंघन केलं गेलंय. पंचाच्या माध्यमातून दंडित धावा मिळतील अवांतर. आणखीन एक ऍड होईल धावफलकावरती, 7 धावा धावफलकावरती.
नवाब शेख, नवाब शेख आपण स्टेजवरती यायचे. नवाब शेख तर त्यांच्यापैकी कोणी एका मेंबरने यायचंय वरती स्टेजवरती.
ओहो, I will definitely hit.
त्याच टीमच्या सीएसकेच्या एका प्लेअरने वरती यायचंय.
Furniture झाले डिस्ट्रॉय, फलंदाज झालाय क्लीन बोल्ड. आणखीन एक धक्का बसेल टीम Ojal Titans या टीमला.
यावरती स्टेजवरती आपण सन्मान चिन्ह घेऊन जायचंय नवाब शेखचं.
3 बॉलचा अजूनही खेळ बाकी आहे. कुठेतरी लाईनअप मध्ये थोडासा चूक झाली का असं म्हणावं लागेल, कारण सचिन इनफॉर्म बॅटर आहे त्या फलंदाजाला.
अविनाश बगदुरे, Avinash Bagdure,
Sachin on the strike. क्षमता आहे या खेळाडूकडे, कॅलिबर आहे या खेळाडूकडे, ताकद आहे, नजाकत आहे. आता पाहायला मिळेल का पाठीमागल्या मॅच मध्ये काय केलं या गोष्टीने ते महत्व नाही आहे.
अनिकेत मुंबई इंडियन्स, अनिकेत मुंबई इंडियन्सचे प्लेअर, गाथा इंडियन्स, सॉरी गाथा इंडियन्स अभिनव शिर्के आपण वरती आहे.
चला ऋतिक, जास्त वेळ घेऊ नका.
सन्मान चिन्ह आपल्या टीम मधल्या एकाचं, तो इथे उपस्थित नाही, ते आपण येऊन घेऊन जायचंय. रोहित बुदे या दादा. अरे घे ना सन्मान, उभा राहा इथं, सन्मान चिन्ह देतो दादा, या आपण या, आपल्या हस्ते सन्मान चिन्ह देऊया. हे इकडे दे, मॅन ऑफ the match. अजून कोण आहे पुढं? एक मिनिट घे. कोणाला दिले?
चांगला फटका, एकच धाव मिळेल.
आकाश वाघ, आकाश वाघ, आकाश वाघच्या आकाश वाघ कोणत्या टीमचा का?
आयुष लाईनचे ऐक ना, आयुष लाईनचे कोण आहेत?
ए मग अभिला उभा कर ना, अभिला कर ना.
आयुष लाईनचे असतील ना, देऊन टाक, प्लेअर आहेत आमच्याकडे.
थांब ना इथं उभं राहा ना, बोल.
बरं ठीक आहे, नाव तो आवाज येत नाही.
अभि
धावा झालेल्या आहेत त्या म्हणजेच
मॅन ऑफ the match देत आहोत आपण आकाश वाघ यांच्या. संदीप मोहिते, संदीप मोहिते, संदीप मोहिते आपण कुठे असाल तर सीएसके चे ओनर, सीएसके चे ओनर संदीप मोहिते ओनर. ऋतिक पवार,
मगाशी एक नाव होतं ना अविनाश बगदुरे, तिथं रोहित बुधुले आणि देऊन टाका. हे बघा मागं.
रोहित बुदे, रोहित बुदे आपण लवकरात लवकर पुढे यायचं स्टेजवरती.
रोहित बुधे, रोहित बुधे, चला चला लवकर यायचे, वेळ.
अविनाश बगदुरे.
एक मिनिट, अविनाश बगदुरे घे.
सोबत घे. मॅडी.
मॅडी, मॅडी आपण कुठे असेल तर स्टेजवरती यायचे. आपलंही या पुढील मान्यवर यावं. मॅन ऑफ the match आजच्या दिवसातलं झालेल्या सर्व मॅचचे मॅन ऑफ the match आपण इथे वाटत आहोत. मॅडी.
इथे येऊन उभा राहा ना जरा. कसं करणार तुम्ही? विकास बुधे.
विकास बुधे, विकास बुधे आपण कुठे असेल स्टेजवरती यायचे. विकास बुधे. पंकज निकम मॅच मध्ये. प्रवीण गवांदे कुठे असेल स्टेजवरती यायचे.
सचिन मुडे.
सचिन मोठे, मुडे, मुडे, सचिन मुडे. वेदांत, वेदांत भोसले, वेदांत भोसले इथं आहेत, लवकर स्टेजवरती यायचे. ठीक आहे, हे देतो दे रे इकडं.
झोपला नाही तुम्ही?
सचिन मुडे, वेदांत. वेदांतला दिली ना.
पप्पांना जाऊ द्या घरी, तुम्ही थांबायचंच.
माई दिली ना.
त्यांची दिली आहे, त्यांची साईडला ठेव.
हा हॅलो, पुढे कोण? सचिन मुळे. हा एक मिनिट, ठीक आहे.
किरण शिंदे.
किरण शिंदे, किरण शिंदे,
त्याला बोलू.
हा पाठवा त्याला स्टेजवरती पाठवा. आनंद, ट्रॉफी दे ना, ट्रॉफी दिली साहेब? नाही ना, ठीक आहे. चला पुढील नाव सांगा.
अविनाश बगदुरे.
अविनाश बगदुरे, अविनाश बगदुरे. चला हा प्लेअर पाठवा, प्लेअर पाठवा. रुवाला ऑलरेडी भेटलेली आहे. ठीक आहे, ठीक आहे, चला पुढचा प्लेअर घेऊ.
पंकज.
पंकज निकम. अशोक जा तिकडून, तिकडून जा. ठीक आहे, थोडं तिकडे सरका दादा. हे पुढचं सांग रे. शिवराज, शिवराज चव्हाण, शिवराज चव्हाण.
शिवराज चव्हाण,
नाही नसेल
अभि कदम, अभि कदम,
आहे शिवराज चव्हाण.
चला शिवराज चव्हाण,
अभि कदम
अभि कदम. जा इकडे तुझी ट्रॉफी ना, इथून घेऊन जा, त्यांच्या हातात दे, परत घे.
परडवाल,
आम्ही इथं उभा आहे, इथून दे, तिकडे जा.
शेख परडवाल कोण आहे? ऋषिकेश परडवाल. ऋषिकेश परडवाल,
ऋषिकेश दादा एक मिनिट दे, इकडे मी देतो. ठीक आहे, अजून द्यायची, हो ते मी देतो त्याला.
ऋषिकेश परडवाल,
ऋषिकेश प्रडलवाल,
परडवाल.
ऋषिकेश, प्रणय गायकवाड,
हा थांब थांब.
प्रणय गायकवाड आहे ना,
हा प्रणय
प्रणय गायकवाड. बटन साईडचं दाबा ना, तिथं डायरेक्ट कॅमेराचा सीन आहे खाली तो. हा, त्याच्यानंतर कोण आहे?
प्रणय गायकवाड.
प्रणय गायकवाड, ओमकार,
ओमकार डीपी गॅरेज,
डीपी गॅरेजचे ओनर ओमकार पोपळघट यांनी कृपया करून स्टेजवरती यायचंय. इथं आसन धुवायचं आहे.
रोहन नरबट.
रोहन नरबट, रोहन नरबट, रोहन नरबट, लवकर यायचं इथे. आपण पळत ज्या पद्धतीने आपण काम करताय आपला मान आपण इथून घेऊन जायचा. मॅन ऑफ the match आजच्या दिवसातले सोनू लावरी.
मॅच मध्ये पुढे घ्या.
चला सोनू लावरी मॅच मध्ये.
सोनू लाहोरीचं घे पटकन. तुम्ही दिला.
ठीक आहे.
नितीन एस.
नितीन एस, नितीन, नितीन एस, या यावरती या.
हे रोहन त्यांचा फोटो काढ. ठीक आहे, तुमच्या हातात आहे नितीन एस.
नितीन एस येतात.
संदीप मोहिते.
संदीप मोहिते, संदीप मोहिते. ठीक आहे, ठीक आहे. नंतर कमिटीशी संपर्क साधून आपण आपली मॅन ऑफ the match घेऊन जायचे. सचिन त्रिमुखे हे कुठे असतील तर त्यांनी स्टेजवरती यायचंय. सचिन त्रिमुखे खूप मोठी असते, भेटत नाहीये सध्या. कुठे आलेत? अरे झालं, चल, झाले झाले झाले, चल. नाही नाही नाही, झाले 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 झाले. शिवराज चव्हाणची पण दिली ना माग.
हॅलो,
आम्ही कुठे माग अरे ठेवले चहा पाण्याला.
हॅलो, झोपला ना?
कोणती टीम विकली गेली असेल दिले असते त्यांना, पण कोण विकलत नाही गेलं.
बरोबर, हे थोडं लेट होईल थोडासा.
ज्या आईला
त्याला बोलू दुसऱ्याला दे पटकन.
हो हो चालतं चालतं.
अभिनव बांगरे
बगदुरे
म्हणलं तेच म्हणलं हा
बगदुरे, अरे पण ते दोन वेळा नाव आलंय.
फिरव फिरव पटकन कुठेतरी.
अभिनव बगदुरे कोणत्या टीमचा आहे?
हा हा ठीक आहे ठीक आहे, चालतं.
हा, कोणत्या टीमचा आहे?
आमच्या टीमचा आहे.
अरे मग तुला पाहिजे का परत?
सुमित पानसंडेल दे ना, दिली ना त्याला, भेटली आहे ना.
टाक आपली डिक्की टाक, भेटली. ए अरे माझी इथे ठेवली, आपली डिक्की टाक, मला भेटली. सुमित राज ठाकूर, सुमित राज ठाकूर. चला चला लवकर यायचंय आपण इथे, आपले मॅन ऑफ the match घेऊन जायचं. ज्या हिशोबाने आपण टीमसाठी खेळलात त्या हिशोबानेच आपण इथे यायचंय आणि आपलं सन्मान चिन्ह घेऊन जायचंय.
प्रतीक दादा
एक मिनिट ये चल वरती उभा राहा. एक मिनिट येतो मी, पाठवतो. हातात पकड. हो फोटो घ्या. सोनू लावरी आपण स्टेजवरती यायचं, तसं डायरेक्ट थेट. हा सोनू लावरी, तो याचं नाव काय? सुमित. चला इकडून जा, तिकडून तिकडून जा ना, इकडून कुठून.